नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज संकष्टी आणि संकष्टीसाठी फराळ करायचा चाललेला आहे. मी काय करणार आहे माहिती आहे का? बघू शकताय, हा बटाटा आहे, शिजवून घेतलेला आहे बटाटा. त्याची मस्त आमटी करणार आहे. ह्याच्यामध्ये तेलामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे तळण्यासाठी. ही मिरची का नाही एवढी तिखट नाही, म्हणतात हो किती टाकली, तिखट नाही आहे म्हणून जास्त दिसते. मिक्सरला बारीक केलेली आहे, टाकलेली आहे. आणि इकडं वरीचा भात, वरीचे तांदूळ असतात का नाही उपवासाचे, त्याचा भात करायला ठेवलेला आहे. आजचा मस्त उपवास स्पेशल असं करणार आहे, कारण का आमच्यात सोमवार पण असतो आणि तेव्हा पण खिचडी केली जाते. मग ती खिचडी खिचडी परवाच खाल्ली ना, म्हटलं चला आज संकष्टीला हे वेगळं करावं म्हटलं, आमटी आणि भात करावं म्हटलं. ही वरीची आमटी करायची, एकीकडे टाकली वरीची आमटी मस्तपैकी आणि एकीकडे भात. बघू शकता मस्त शिजतंय. हे काय होतं, लगेच शिजतं, <laughs> मोठे होते लगेच. असं करणार आहे आज. चलो इथं काय म्हणते, हे छान तळू द्यायचं तेलामध्ये, म्हणजे जास्त तिखट लागत नाही. कमी गॅसवर ठेवलेला आहे मी. बटाटे घेतले. चला म्हटलं आज वेगळं काहीतरी करा. झाला म्हणजे तसं स्वयंपाक माझा होत आला आहे सगळा. नाही उपवासाचं शेवटी. झालंय, बघू शकता. कमी गॅसवर आहे, थोडासा वाढव, ठसका लागाय नको. आपण पाणी टाकते थोडं, ठसका लागाय नको म्हणून. इकडं बघू शकता भात कसा करतोय, रट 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 रट. हे बघा लगेच कसं 2 मिनिटात घट्ट झाला की नाही. आणि इथं पण गॅस छोटाच आहे. हो, तोपर्यंत इकडंच पाणी टाकते थोडं, करपाय नको, ठसका लागाय नको. आता बटाटा घेऊया टाकून. हा कसं दिसते. अशी सुकी भाजी केली तरी चालते, छानच लागते. हा, पाच झालं. एकाचाच उपवास आहे ना संकष्टी, एकट्यापुरतं बस. सावी पण चव बघणारच. आता जरा ह्याच्यामध्ये हे बघू सगळं आपलं भरण्या मीठ आणि कूट, मीठ टाकूया. ओ मी त्याच्यामध्ये टाकलं होतं मीठ, मिरची बारीक करताना टाकलं होतं ना, खरं ठेवायचं. कूट बऱ्यापैकी टाकायचा. वा मस्त, हे बघू शकताय मस्तपैकी उपवासाची आमटी आपली तयार झालेली आहे. उकळी आली का तयारच. आणि इकडं हा भात, भातावर आता थोडंसं पाणी टाकून झाकून घेते. असं मस्त करायचं चाललेलं आहे आमटी आणि भात, उपवास स्पेशल.